एक ओवी ज्ञानेश्वरांची म्हणूया. जनरली व्याख्यानांचं आपण समापन जे करतो ते पसायदानाने करतो, पण ज्ञानेश्वरांची एक वेगळी ओवी मी तुमच्यासमोर मांडतो आणि तुमच्या अंतरात्म्यातल्या अंतरात्म्यातल्या रामाला नमस्कार करून थांबतो. ती ओवी अशी आहे की मी जे काही सांगितलं ते काही माझं स्वतःचं नाही आहे, सगळं माझ्या गुरूंचं, माझ्या वाग्भटाचं आहे. तर त्या संदर्भात ज्ञानेश्वरांची एक ओवी आहे, संत ज्ञानेश्वरांनी लिहिली की धन्याचा तो माल, धन्याचा तो माल फोडीले भांडारा. मी हे भांडार फोडलं आणि तुमच्यासमोर ओपन केलं. फोडिले भांडारा धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही. तर मी हे सगळं जे काही माहिती तुमच्यापर्यंत आरोग्यविषयक पोचवली ती मी एक हमाल स्वरूपात, एक कुली, एक पोर्टर स्वरूपात तुमच्यासमोर आणली. एक मी भारवाहक आहे याचा मी ज्ञाता किंवा मी उद्गाता नसून मी केवळ एक संदेशवाहक, एक कल्याणमित्र म्हणून ते जे काही ज्ञानाचं भांडार आहे ते तुमच्यासमोर उघडं केलेलं आहे. तर ही सगळी गुरुमाऊलीची कृपा आहे आणि तुमच्यासारख्या श्रोतांच्या संयमित उपस्थितीमुळे ते तिथपर्यंत पोचलं. तर तुमच्या अंतरात्म्यातल्या रामाला नमस्कार करून मी हे व्याख्यान भगवंताला समर्पित करतो.